So Deepak Shinde sir, birthday boy, please come on stage.
खाली चालले.
Don Deepak Shinde. त्यांची एंट्री पण डॉन सारखी असेल.
डॉन सारखी.
लक्षात घ्या, हा महत्वाचा बर्थडे आहे आणि ह्या बर्थडे मध्ये कुणीही व्यसन करणार नाहीये.
ज्यांच्या नावात दीपक आहे, आडनावात शिंदे आहे.
हॅलो.
म्युझिक सिस्टम लावणार आहे.
आज पन्नास वर्ष पूर्ण झाली, कार्यक्रम पण आहे, महाशिवरात्री पण आहे आणि पन्नास वर्षात मी एकही नशा केलेला नाही, शून्य, कोणताही नाही. ओके. आणि विशेष म्हणजे फक्त अर्धा सेकंड, नाईन्टी थ्री पासून आतापर्यंत माझा कॉलेजचा ग्रुप आहे, आठ लोक ग्रुपमध्ये, त्यातले सात थम्सअप वाले. म्हणजे आपल्या स्वतःवरती कंट्रोल असणं खूप गरजेचं आहे. ओके, म्हणजे सात म्हणजे आपण म्हणतो ना मित्रामुळे बिघडला असं आयुष्य.
आताच हा घावलाय ग, माझ्या नवऱ्यानं सोडली या दारू अन देव पावलाय ग.
अ, नमस्कार. मी अ, समाजसेविका रंजना बलसाने आणि क्रांती सम्राट बाबासाहेब गोखले सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष. तसेच मी अ, ठाणे जिल्हा अ, या ठिकाणी राहते आणि आज पिंपरी चिंचवड निगडी येथे वेद व्यसन मुक्तीचा ही संस्था, या संस्थेमार्फत मला ज्योत सावित्रीचे सावित्री पुरस्कार हा मिळाला आहे. आणि अ, खूप अभिमान वाटतो की यापूर्वी मी दिल्लीमध्ये जो सावित्रीची लेक म्हणून पुरस्कार अ, केंद्रीय राज्यमंत्री भागवतजी कराड यांच्या हस्ते मिळाला. कारण समाजसेवक जो आहे तो तळागाळात काम करतोय आणि या समाजसेवकाची काळजी जर महाराष्ट्र शासनाने थोडीशी तरी त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि घ्यायला पाहिजे की हा तळागाळातला समाजसेवक यांच्यासाठी तुम्ही माझं एक अ, म्हणजे खूप महत्त्वाचं वाक्य आहे की ते तळागाळामध्ये शिरून काम करतात, त्यांच्यासाठी तुम्ही महाराष्ट्र शासनाचं एक कार्ड द्यावं, त्यांना फ्री बसेस, रेल्वे यामार्फत ते सामाजिक क्षेत्रात उतरून ज्यांचा काही कुणाचा प्रॉब्लेम असेल तिथपर्यंत ते पोचले पाहिजे आणि यासाठी अ, एक कार्ड शासनाने त्यांना मान्यता द्यावी. आणि अ, आज अ, पिंपरी चिंचवड निगडी येथे अ, वेध अ, व्यसनमुक्ती संस्थेमार्फत खूप छान कार्यक्रम झाला. अ, ज्योत सावित्रीचा पुरस्कार मिळाला. धन्यवाद. खूप छान वाटलं.
धन्यवाद ताई, आपण आपल्या ट्वेंटी फोर न्यूजला आपण मुलाखत दिली आणि खरोखर तुमच्या पुरस्काराबद्दल तुमचं पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन अभिनंदन.
Thank you sir.